मुंबईहून सोलापूरकडे निघालेल्या वंदे भारत एक्सप्रेसवर गुरुवारी रात्री जेऊर नजीक दगडफेक झाली. यात खिडकींच्या काचा फुटल्या. अचानक या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. दगडफेक कोणी केली, चोरीच्या उद्देशाने ही दगडफेक झाली का, याबाबत प्रवासी एकमेकांना प्रश्न विचारत होते. ज्या डब्यावर ही दगडफेक झाली त्यामध्ये C11 या डब्यात उपस्थित रेल्वे पोलीस तातडीने पोहोचले आणि दगडफेकीत सुदैवानं कोणीही जखमी झालं नाही. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.